नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण भारतातील अठ्ठावीस राज्य व आठ केंद्रशासित प्रदेश यांच्या राजधान्या तसेच नवीन निर्माण झालेले केंद्रशासित प्रदेश त्यांच्या स्थापना वर्षासह या ठिकाणी व्हिडिओ पाहणार आहोत. तर आता या ठिकाणी मी राज्यांची नावं दिलेली आहेत, या ठिकाणी केंद्रशासित प्रदेशांची नावं दिलेली आहेत व या ठिकाणी नवीन निर्माण झालेले जे केंद्रशासित प्रदेश आहेत त्यांची स्थापना वर्ष पूर्ण माहिती दिलेली आहे. तर ती आपण सुरुवातीपासून आता पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून पाहायला विसरू नका, तर मध्ये आधी स्किप करू नका. तुम्हाला कोणत्याही परीक्षेला याच्यावर प्रश्न विचारला तर एक मार्क सहज मिळून जाईल. तर सुरुवात करूया. आता या ठिकाणी मी सर्व राज्य दिली, त्याची नावं आपण जाणून घेऊया. अठ्ठावीस राज्य दिलेली आहेत. अरुणाचल प्रदेश, आसाम, ओरिसा, आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, कर्नाटक, केरळ, गुजरात, गोवा, छत्तीसगड, झारखंड, तामिळनाडू, तेलंगणा, त्रिपुरा, नागालँड, पश्चिम बंगाल, पंजाब, बिहार, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, मणिपूर, मिझोराम, मेघालय, राजस्थान, सिक्कीम, हरियाणा आणि हिमाचल प्रदेश. या ठिकाणी मी अठ्ठावीस राज्य दिलेले आहेत आणि आठ केंद्रशासित प्रदेश आहेत, त्यांची देखील नावं या ठिकाणी वाचून घेऊया आपण. अंदमान निकोबार बेटे, चंदीगड, दिल्ली, पुदुचेरी किंवा पॉंडिचेरी, लक्षद्वीप, जम्मू काश्मीर, लडाख, दादरा नगर हवेली आणि दमन व दीव. आता ही आठ केंद्रशासित प्रदेश झाले. आता यांच्या राजधान्या सुरुवातीला आपण जाणून घेऊया. अरुणाचल प्रदेश या राज्याची राजधानी कोणती आहे? तर इटानगर ही याची राजधानी आहे. आसाम या राज्याची राजधानी कोणती आहे? तर दिसपूर ही आहे. ओरिसा या राज्याची राजधानी भुवनेश्वर ही आहे. आंध्र प्रदेश या राज्याची राजधानी अमरावती ही आहे. उत्तर प्रदेश या राज्याची राजधानी लखनौ ही आहे. उत्तराखंड या राज्याची राजधानी डेहराडून ही आहे. कर्नाटक या राज्याची राजधानी बंगळूर ही आहे. केरळ या राज्याची राजधानी तिरुअनंतपुरम ही आहे. गुजरात या राज्याची राजधानी गांधीनगर ही आहे. गोवा या राज्याची राजधानी पणजी हे आहे. छत्तीसगड या राज्याची राजधानी रायपूर ही आहे. झारखंड या राज्याची राजधानी रांची ही आहे. तामिळनाडू या राज्याची राजधानी चेन्नई ही आहे. तेलंगणा या राज्याची राजधानी हैदराबाद ही आहे. त्रिपुरा या राज्याची राजधानी आगारतळा ही आहे. नागालँड या राज्याची राजधानी कोहिमा ही आहे. पश्चिम बंगाल या राज्याची राजधानी कोलकाता ही आहे. पंजाबची राजधानी चंदीगड ही आहे. बिहारची राजधानी पाटणा, महाराष्ट्राची राजधानी मुंबई ही आहे. मध्य प्रदेश या राज्याची राजधानी भोपाळ ही आहे. मणिपूर या राज्याची राजधानी इम्फाळ ही आहे. मिझोरामची राजधानी ऐझवाल ही आहे. मेघालय या राज्याची राजधानी शिलाँग ही आहे. राजस्थान या राज्याची राजधानी जयपूर ही आहे. सिक्कीम या राज्याची राजधानी गंगटोक ही आहे. हरियाणा या राज्याची राजधानी चंदीगड ही आहे. हिमाचल प्रदेश या राज्याची राजधानी सिमला ही आहे. तर या ठिकाणी अठ्ठावीस राज्य व आठ केंद्रशासित प्रदेश आहेत. आता पुढं याच्या राजधानी झाल्या, आता याच्या राजधान्या आपण पाहून घेऊया. अंदमान निकोबार बेटे याची राजधानी आहे पोर्ट ब्लेअर. अंदमान निकोबारची राजधानी कोणती आहे? पोर्ट ब्लेअर. चंदीगड या केंद्रशासितची की चंदीगडच ही राजधानी आहे. दिल्ली या केंद्रशासितची दिल्ली हीच राजधानी आहे. पुदुच्चेरी किंवा पॉंडिचेरीची राजधानी पुदुच्चेरी आहे. लक्षद्वीप या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी कावरती आहे. आता जम्मू काश्मीर याची या केंद्रशासित हा नवीन झालेला याची राजधानी बघा या ठिकाणी जम्मू काश्मीरची राजधानी कोणती आहे तर श्रीनगर आणि जम्मू. श्रीनगर ही उन्हाळी राजधानी आणि जम्मू ही हिवाळी राजधानी आहे. आता लडाख, लडाखची राजधानी लेह कारगिल ही आहे. आता दादरा नगर हवेली आणि दमन दीव याची राजधानी दमन ही आहे. तर या ठिकाणी बघा अठ्ठावीस राज्यांनी आठ केंद्रशासित प्रदेश यांच्या राजधानी मी तुम्हाला सांगितल्या. तर याच्या प्रश्न कसे परीक्षेला विचारले जातात ते आता या ठिकाणी पाहूया. कोणत्याही राज्याची राजधानी विचारली जाऊ शकते. समजा याच्यात राजस्थानची राजधानी कोणती तर जयपूर ही आहे. समजा आता मिझोरामची राजधानी कोणती तर ऐझवाल ही आहे. छत्तीसगडची राजधानी कोणती तर रायपूर ही आहे. तामिळनाडूची राजधानी कोणती चेन्नई ही आहे. आपल्याला कोणत्याही राजधानी विचारल्या तरी आपल्याला सहज आल्या पाहिजे व एक मार्क मिळाला पाहिजे. कोणत्याही परीक्षेला येऊ शकतात, पोलीस भरती, तलाठी, रेल्वे भरती, कोणत्याही परीक्षेला एक मार्काला सहज याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. केंद्रशासित प्रदेशाचं पण तसंच आहे. केंद्रशासित प्रदेशाची पण देखील राजधानी विचारली जाते जाऊ शकते. अंदमान निकोबारची जर विचारली तर तुम्हाला आलं पाहिजे पोर्ट ब्लेअर ही राजधानी आहे. हा कोणत्याही परीक्षेला याच्यावर प्रश्न शंभर टक्के येऊ शकतात. आता बघा या ठिकाणी पंजाब आणि हरियाणा, पंजाब व हरियाणा या दोन राज्यांची राजधानी एकच आहे. बघा पंजाब व हरियाणा या दोन राज्यांची राजधानी कोणती? चंदीगड ही राजधानी आहे. बघा या ठिकाणी अठ्ठावीस राज्य दिलेले आहेत आणि आठ केंद्रशासित प्रदेश आहेत. कधी कधी विचारतात भारतात एकूण किती राज्य आहेत तर अठ्ठावीस, तर किती केंद्रशासित प्रदेश आहेत तर आठ आहेत. याची उत्तर आपल्याला सहज मिळतील. आणि हे जे राज्य आणि राजधानी आहे तर पाठांतर पूर्णच करून टाकायचं. आता माझं बघा मी या तुम्हाला या ठिकाणी माझं पाठांतर पॉवरफुल आहे. मी माझ्या टेक्निकली मी तुम्हाला स्पीडमध्ये राज्य आणि राजधानी सांगून टाकलेले आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही देखील पाठांतर करायचं आणि एक मार्क सहज मिळवून आपल्या पदरात पाडून घ्यायचा, म्हणजे तुम्हाला मेरिटच्या दृष्टीने फायद्याचा ठरू शकतो. तर आता या ठिकाणी बघा नवीन निर्माण झालेले केंद्रशासित प्रदेश त्याच्या स्थापना वर्षासह याची माहिती आपण पाहणार आहोत. आता जम्मू काश्मीर या नवीन केंद्रशासित प्रदेशाची जम्मू काश्मीर राज्याच्या विभाजनातून निर्मिती झाली. कधी झाली ती? एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजी याची निर्मिती झाली. आता दुसरं केंद्रशासित लडाख, लडाख या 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 याची लडाख या केंद्रशासित प्रदेशाची स्थापना जम्मू काश्मीर राज्याच्या विभाजनातून एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजी झालेली आहे. आता तिसरं केंद्रशासित प्रदेश दादरा नगर हवेली आणि दमन दीव याची स्थापना सव्वीस जानेवारी दोन हजार वीस दादरा नगर हवेली व दमन दीव यांचे विलिनीकरण झाले. तर बघा आज आपण काय पाहिलेलं आहे, भारतातील अठ्ठावीस राज्य व आठ केंद्रशासित प्रदेश यांच्या राजधान्या तसेच नवीन निर्माण झालेले केंद्रशासित प्रदेश यांच्या स्थापना वर्षासह पूर्ण माहिती पाहिली. हा व्हिडिओ मला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल लाईक करा व तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आमचे येणारे आगामी व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.